नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 29 October. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या इतक्या जिल्ह्यांना वादळाचा प्रभाव पडणार आहे. या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मागील 2-3 दिवसापूर्वी बनलेले जे काही वादळ होते हे किनारपट्टीला धडकून कमी दाबाच्या रूपात महाराष्ट्राच्या दिशेने येताना बघायला मिळत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणातील जे काही बंगालच्या उपसागरातील बाष्प आहे किंवा बाष्पयुक्त वारे आहे हे राज्याकडे खेचले जात आहे. त्यामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल झालेला आहे. काही भागामध्ये सर्वदूर असे पावसाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वदूर ढगाळ वातावरण काही परिसरामध्ये बघायला मिळत आहे, तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस बघायला मिळत आहे, तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये या वादळाचा प्रभाव जास्त राहील किंवा कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता दुपारनंतर जो काही कमी दाब आहे हा कमी दाब महाराष्ट्राकडे सरकत असून त्याचा प्रभाव दुपारी आणि दुपारनंतर संध्याकाळपर्यंत राज्यातील विविध भागावर होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून विदर्भाच्या काही भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांना संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी झाकाळलेल्या वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा जो प्रभाव आहे मित्रांनो, इकडं विदर्भापासून तर इकडं नाशिकपर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोर जास्त राहील पावसाचा. त्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर विदर्भामध्ये राहील, त्या खालोखाल अमरावती विभागामध्ये, त्यानंतर नाशिकमध्ये कमी ठिकाणी राहील. सर्वदूर असे ढगाळ वातावरण जरी बघायला मिळाले तरी पण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. परंतु नाशिकच्या पश्चिम अरबी समुद्राकडून गुजरातलगत एक दुसरा कमी दाब आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे नाशिकमध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्टा, गुजरातलगतचा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यानंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या इतर भागामध्ये मनमाड तसेच उत्तर भागामध्ये सिन्नर वगैरे या भागामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण नाशिकच्या पश्चिम भागाकडे बनणार आहे हेच वातावरण आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे नाशिकच्या इतर भागामध्ये जसं की शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर वगैरे जो काही नाशिकचा पूर्व भाग आहे, पूर्व भागालगत जे काही जिल्हे आहे या भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये पुण्याच्या पश्चिम भागामध्ये, कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकणालगतच्या पुणे, सातारा, सांगलीच्या परिसरामध्ये देखील सर्वदूर पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. हलका ते मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. जोर कमी राहील, काही काही ठिकाणी ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज एकंदरीत चंद्रपूर, गडचिरोली या दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. या लगतच नांदेडचा भाग या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली लगतचा जो काही यवतमाळ वगैरे हा परिसर आहे, हे जिल्हे आहे, या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. जळगावमध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.